मी माझे दोन शब्द संपवतो.
अनिलजी, आपण जरा उशिरा आलात. जो कार्यक्रम जेव्हा होणार आहे तेव्हाच होणार आहे. या ठिकाणी आज हा कार्यक्रम या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिर आपण ज्या ठिकाणी ठेवलेलं आहे ते कुलस्वामी खंडेरायाचं देवस्थान आहे. तालुक्यामध्ये ओझर आणि इथे बघितलं तर निश्चितपणाने आपल्याला लक्षात येईल, याच्यापेक्षा मोठी जागा आम्ही शोधू शकत नाही. एक तर पावसाळ्याचे दिवस, त्यामुळे आपल्याला याच्याशिवाय पर्याय नव्हता आणि देवाच्या दारात जेव्हा कार्यक्रम होतो तो यशस्वी होतो असं आपण सगळेजण मानतो, सगळ्यांची भावना आहे. आणि जे देवाभाऊ या राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते कुठेही गेले देवाला, पंढरपूरला सुद्धा तुम्ही पाहिलं तर ते सांगतात की माझ्या गोर गरीब जनतेला सुखी ठेव, त्यांच्यासाठी चांगलं काम करण्याची मला बुद्धी दे आणि मला शक्ती दे. ज्या पद्धतीने त्यांचं लक्ष गोरगरीब जनतेकडे, महिलांकडे, मुलांकडे, लहान लहान शिकणाऱ्या बाळांकडे, त्याचबरोबर जन्माला यायच्या आधीपासून त्या पद्धतीने कशी काळजी घेतली जाईल आमच्या महिलांची, याच्याकडे लाडक्या बहिणीच्या योजनेच्या माध्यमातून माझ्या सगळ्या बहिणी, देवाभाऊच्या असणाऱ्या लाडक्या बहिणी यांना सुद्धा एक वेगळा आनंद देण्याची या असणाऱ्या सत्तर वर्षाच्या कारकिर्दीत पहिलं नेतृत्व असेल. आणि म्हणून ज्या नेतृत्वाने या ठिकाणी दुसऱ्यासाठीच मागितलं तर दरवर्षी आपण माझ्या वाढदिवसाच्या दिवशी कार्यक्रम घेत असतो, परंतु यावर्षी नेमकं साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी रक्तदान शिबिराचा आदेश आला आणि त्या आदेशाला अधीन राहून प्रत्येक मंडल अध्यक्षांना सांगण्यात आलं की आरोग्य शिबिर सर्वच घेतात, आपल्याला रक्तदान शिबिर घ्यायचं आहे. ही सूचना आल्यानंतर प्रदेश अध्यक्षांनी दिलेली सूचना प्रत्येकाने तो कार्यक्रम घ्यायचा ठरवलं. त्याच्या आदल्या दिवशी मी प्रदीप दादाला म्हटलं की दादा, माझी प्रकृती ठीक नाही आणि मला सगळे मुंबईला न्यायला बघतायत, परंतु उद्याची फी कापल्याशिवाय मी जाणार नाही. आणि म्हणून दुसऱ्या दिवशी दुपारनंतर मी सिरियस झाले आणि मला इथून मुंबईकडे रवाना केलं. जर ते त्यावेळेला केलं नसतं तर आमच्या गणेश भाऊ कोवळेची इच्छा होती की आदिवासी विभागामध्ये आपला हा कार्यक्रम झाला पाहिजे, परंतु येणारा पाऊस यावर्षी आपण पन्नास वर्षात पाहिलं नसेल अशा पद्धतीने हा पाऊस लवकर झाला. या ठिकाणी मग काय करायचं, तर आपण या ठिकाणी सेवापूर्ती करतो, शेवटचा दिवस तरी साजरा करू असा विचार करून हॉस्पिटलमधून आल्यानंतर पंधरा दिवसाने आम्ही विचार केला, शोध घेतला कोणती जागा घेतली पाहिजे आणि नारायणगावमध्ये शिबिर झालंच होतं. आपला कार्यकर्ता अनिल खैरे याच्या गेल्यानंतर एक हिरईचा कार्यकर्ता गेला म्हणून आपण त्या ठिकाणी त्या विभागात न घेता आपल्याला गणेश भाऊ, संतोष नाना, गांगरे सगळ्यांनी सांगितलं की आपण वडजला घेऊया. वडजला मग काय, वडजला मी या ठिकाणी वर्षानुवर्ष बावीस वर्ष काम करत आहे. इथे येणारे लग्न दादा एकावन्न एकावन्न होत आहे. आज या कार्यक्रमाचे तुम्ही मानकरी आहात, तुम्ही या कार्यक्रमाचे प्रमुख आहात. या ठिकाणी डॉक्टर ताराचंदजी आलेले आहेत, आमचे साबळे साहेब आलेले आहेत, या ठिकाणी आलेल्या दादांसोबतचे सगळे, कारण काय सगळ्यांना सगळ्यांचे वेळ, शेवटी कार्यक्रम कुठलाही असला तर कोण काही थांबत नाही, भूक ही लागते, त्यामुळे ज्यादा आम्ही काही इथे भाषणं ठेवली नाही, त्यामुळे आम्ही दोन तीन जणच बोलतो आहोत. परंतु अमोलजी शिंदे असतील या ठिकाणी, आपले भगवानराव असतील, सगळे मंचावर विराजमान सरपंच प्रत्येक गावचे या ठिकाणी आमचा आशिष भाऊ असेल या ठिकाणी, त्यांच्यासोबत गुंजाळवाडीची लोक जी सतत एकत्र येत असतात आणि तालुक्यातून आलेले तमाम जनता ज्यांना खरोखरच वाटतं की माझी तपासणी झाली पाहिजे. परंतु या ठिकाणी जवळजवळ तब्बल ज्यावेळी पहिली मीटिंग आपल्या डेप्युटी कलेक्टरच्या ऑफिसला घेतली, जिथे आता कालच दादा आपल्या असणाऱ्या भगवानरावची नियुक्ती झाली, कळलं का आपल्याला? दादा भगवानराव पवार तिथे आले आणि त्या डी डी ऑफिसला म्हणजे डायरेक्टर, डेप्युटी डायरेक्टर झाले. आणि यामध्ये ज्यावेळेला मीटिंग झाली तिथली, तिथे पंचवीस हॉस्पिटलांनी सहभाग नोंदवला. बरोबर ना समाज कल्याण अधिकारी? आपल्याला आपल्याला आनंद झाला की या ठिकाणी लोखंडे मॅडमनी सांगितलं की अनेक कार्यक्रम होतात, पण मुख्यमंत्र्यांनी सत्तरीच्या पुढच्या लोकांसाठी सुद्धा योजना आणली. पाच लाखापर्यंत त्यांना जर काही झालं तर घरातले काय म्हणतात, या वयात ऑपरेशन झालं तर सक्सेस होईल का, या वयात ऑपरेशन केलं तर दगावणार तर नाही ना. किंबहुना कधी कधी परिस्थिती आडवी येते, कारण शेतकरी आहे, शेतकऱ्यांच्या अनेक अडचणी आहेत, मनात असून सुद्धा करता येत नाही, डोळ्यात मोतीबिंदू झाला तर काढायची पंचायत होते. आणि म्हणून आपण ठरवलं की आपला जिल्हा परिषदेचं आरोग्य डिपार्टमेंट असेल, औंधचं असेल, औंधचे सिव्हिल सर्जनांनी सुद्धा याच्यामध्ये भाग घेतला, या ठिकाणी पवना हॉस्पिटलने भाग घेतला, या ठिकाणी इंद्रायणी हॉस्पिटलने आपण पाहताय की स्तनाचा कॅन्सर असेल, पिशवीचा कॅन्सर असेल, मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे, घरटी माणूस भेटायला लागलेला आहे, अनेक आजार यायला लागलेले आहेत आणि म्हणून याच्यातून लवकर कशी सुटका होईल यासाठी तपासण्या होणं गरजेचं आहे. आम्ही या ठिकाणी नेमताना जुन्नरमध्ये बनकर डॉक्टरांना फार अनुभव आहे, आमच्या वर्षा गुंजाळला देखील फार अनुभव आहे आणि नव्यानेच आलेले टी एच ओ त्यांनी कदाचित कॅम्प घेतलाच नाही, परंतु त्यांच्या जोडीला या दोघांनाही सांगितलं की तुम्ही दरवेळी कॅम्प माझ्याबरोबर असता, तुम्ही त्यांना सहकार्य करायचं. या ठिकाणी मोरे मॅडम आमच्या समाज कल्याणच्या, त्यांच्याकडे साहित्य देण्याचं आहे, तुम्ही काळजी करू नका, एकही व्यक्ती ज्याला काठी मिळणार नाही, अंध आहे, किंवा ज्याला खुर्ची मिळणार नाही, किंवा ज्याला कानाचं मशीन मिळणार नाही, असं होणार नाही. पण आजचा केस पेपर तुमच्या हातात पाहिजे. सगळ्यात मोठी म्हणजे जेव्हा आम्ही इथे पहिली मिटिंग तिकडची दादा इथे लावली या वडद देवस्थानमध्ये, तिथे सगळ्यात पहिला उठून सांगितलं कथे डॉक्टरांनी की ताई माझ्यातर्फे मोफत सिटी स्कॅन असेल, त्या ठिकाणी एम आर आय असेल, त्या ठिकाणी असणारा आपला सोनोग्राफी असेल, जर डॉक्टरांनी सांगितलं का या व्यक्तीला गरज आहे आपण त्यांना करून देणार. कारण त्यांचे चार सेंटर दादा जुन्नरमध्ये आहेत, तुमच्या शिरूरमध्ये पण आहे, खेडमध्ये पण आहे, सगळीकडे त्यांचे सेंटर आहेत. पण आमच्या इकडे तर चार आहे, तुमच्याकडे दोन असतील, तीन असतील, पण फार मोठं काम आहे. आणि त्यांनी स्वतःहून उभं राहून सांगितलं की माझ्यातर्फे ही सेवा. मग शिंगाडे डॉक्टरांचा माणूस का मागे राहिला? तो पण उठला, तो पण म्हणायला लागला मला शक्य आहे, आम्ही सुद्धा ते काम करणार. आणि म्हणून या शिबिराला पंचवीस हॉस्पिटलांची वर्दी लागलेली आहे. त्याच्यातच फोन लावला, डी वाय पाटीलचे प्रतिनिधी आले होते. मी म्हटलं हनुमंतराव चव्हाण का नाही आले डीन? कारण ते माझ्याकडे त्या ठिकाणी डी एच ओ होते जिल्हा परिषदेला आणि आता ते प्रमुख आहेत. मग डी वाय पाटीलला फोन लावला, ते म्हणले ताई कशा आहेत? म्हटलं कोण कोण बोलू नका, आम्हाला डेंटलला कधीच शिबिराला दादा मिळत नाही आणि शिबिराला डेंटलची तपासणी व्हावी, डेंटलसाठी देखील लोकांचे खूप आजार वाढलेले आहेत आणि म्हणून त्यांनी देखील डेंटलची टीम पाठवायचं कबूल केलं आणि त्यांनी देखील ते आपल्याला योगदान दिलं. या ठिकाणी पंचवीस हॉस्पिटल सहभागी झालेले आहेत. ज्या साबळे सरांनी इथे बसलेले आहेत ते त्या साबळे सर आता मुख्यमंत्री सहायता निधीवर आहे, त्यांची नियुक्ती आता झालेली आहे. ते जुन्या जिल्हा परिषदेमध्ये बसतात आणि ते आजच नाही, जेव्हापासून ते ससूनला होते तेव्हापासून कॅन्सरचा पेशंट पाठवू दे, रात्रीचं पी एम असू दे, कुठलाही पेशंट कुठल्याही आजाराचा पाठवला तर सदैव त्यांनी मदत केलेली आहे. आणि म्हणून मदत करणारे एक रुपया सुद्धा कुठल्या माझ्या माणसाकडून अपेक्षा न करता जर शिबिराला येण्याची इच्छा असेल त्यांनीच यावं असा मी होरा ठेवला. आणि म्हणून सर्व रोगनिवारण शिबिर होत असताना तुम्हाला वाटत असेल पण करता माणूस असतो ना, त्याला सगळं सांभाळायचं असतं. मग या ठिकाणी नानांची चिडचिड पाहताय, या ठिकाणी अश्वमेधचे आमचे अध्यक्ष कसे माहिती आहे तुम्हाला, युवकांचा जिल्ह्याचं नेतृत्व करतोय, सरचिटणीस आहे, पण तो गोडी गोडीने गोडी गोडीने करतोय. पण नानाला गोडी गोडीने करून चालणार नाही. नानांना स्वभाव आहे, ज्याला दिलं त्याने ते काम केलं पाहिजे. सर्वसामान्य व्यक्तीला त्रास नाही झाला पाहिजे, माझ्या महिला भगिनींना त्रास नाही झाला पाहिजे. कारण मुख्यमंत्री काय अपेक्षित आहे तसं आम्ही देखील वागलं पाहिजे. आम्ही कार्यकर्ते आहोत आणि मग कार्यकर्ता नेत्यासारखा वागला नाही तर मग त्या कार्यकर्त्याची कुठेतरी शिकवण कमी पडते असं वाटू लागतं. आज आपण एक नवीन धारणा शिंगोटे हॉस्पिटलकडनं पाहिली की सर्पदंश झाल्यानंतर त्याचा नुसता फोटो असला तरी आपल्याला त्याचं आपण उद्घाटन केलं या ठिकाणी.
प्रदीप दादांच्या हस्ते, कारण मी जास्त बोलली ना तर पाठीमागच्यांना बोलता येणार नाही. मी सदैव तुमच्या सोबत आहे. ज्यांना ज्यांना आज ज्यांच्याकडे आजचा पेपर असेल आणि जी वस्तू आज तुम्हाला उपलब्ध झाली नाही, तुमच्या मापाची मिळाली नाही, तर त्या सगळ्या वस्तू मॅडम हात वर करून सांगा, सगळ्या वस्तू द्यायचे. कारण याच्यामध्ये या सगळ्यांनी सपोर्ट करत असताना या जिल्ह्याचे कलेक्टर यांनी सुद्धा तातडीने फोन केले आणि सांगितलं की देखो भाई, प्रांताला सूचना दिल्या, देखो भाई ताई अपना काम कर रही है, ताई सरकार का काम कर रही है, इसलिए इस कोई भी चीज चाहिए तो उनको मिलनी चाहिए. तर सत्तर वर्षाच्या पुढच्या लोकांचे थंब येत नाहीत, ऐंशी वर्षाच्या वयाच्या माणसाचे थंब येत नाहीत. आणि म्हणून आम्ही शेळकेंना सांगितलं, शिरूरलाच तो माल शेळकेंना बोलवलं आणि सांगितलं शेळके साहेब असं असं आहे, कसं करणार, आपल्याला त्या ठिकाणी ई सेवा केंद्र आणि मशिनरी पाहिजे जेणेकरून त्या लोकांना लाभ मिळण्यासाठी ते गरजेचं आहे. शेळकेंनी एका मिनिटाचा उत्सव न घेता लगेच ओके सांगितलं. आज इथे दहा मशीन त्या हॉलला लागलेले आहे. ज्यांची ज्यांचे आधार कार्ड लिंक नसेल, ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम असेल, कारण ते असेल प्रॉब्लेम केवायसी झालं नसेल तर तुम्हाला कुठलाच लाभ मिळणार नाही, हॉस्पिटलचा सुद्धा मिळणार नाही. त्यामुळे त्या ठिकाणी किती बाजू आम्ही घेणारच आहोत, परंतु तुम्ही कमी पडू नका, जाऊ नका. तुमच्या जेवणाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे, याची काळजी घ्या. आता इथे बसलेले जे खुर्चीवर होते व्हीलचेअरवर, त्यांना चक्कर यायला लागली कारण डायबेटीस पेशंट आहे, काहीतरी पन्नाशी साठीच्या नंतर किंवा आपण त्यांची काळजी घेतली पाहिजे म्हणून त्यांना जेवणासाठी पाठवलं. डॉक्टर लोक चारशे इथे आलेली आहेत, मग त्यांच्या खालची टीम आणि आशा कार्यकर्त्यांनी सुद्धा मनापासून काम केलं, कारण या ठिकाणी या तालुक्याचे आलेले बीडीओ त्यांना तर यातली माहिती नाही काही, परंतु सांगितल्याबरोबर त्यांनी तेथे खाती बोलवली, त्यांना सूचना दिल्या की त्या ठिकाणी ताई सांगतील किंवा त्यांची टीम सांगेल त्या पद्धतीने ते तहसीलदार आणि आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगायचंय की आपल्याकडे असणारा आदिवासी विभाग खूप मोठ्या प्रमाणावर आहे. पासष्ट गावं तर नुसती तीच आहे, बाकीच्या ठाकरवाड्या या ठिकाणी आहेत. आणि मग तिथे असणाऱ्या शाळा, तिथे शिकणारी मुलं आठवी ते बारावी या मुलांचे सोनावळे असेल, या ठिकाणी असणारा आपला तलाठीमधला मोठा आहे, तिथे सहा ते सातशे मुली आहेत. आता तुम्ही सकाळी बघितलं की चारशे मुली आल्या होत्या, त्याच्यानंतर सोनावळ्याच्या देखील शंभर सव्वाशे मुली आल्या होत्या. या ठिकाणी आपल्याकडे असणारे कॉलेजेस त्यांनी सुद्धा आपल्याला सहभाग नोंदवला. आणि म्हणून जर अशा पद्धतीचं काम आपण या ठिकाणी केलं तर खऱ्या अर्थाने पुण्य. काय तर मग तो वाढदिवस आहे, मग चला ही पार्टी करू ती पार्टी करू, त्याच्यापेक्षा चार गरिबांना खिशात हात घातला नाही तरी तुम्ही चार लोकांना मदत करू शकता, गावातल्या लोकांची काळजी घेऊ शकता आणि याचं पुण्य कधी कमी पडणार नाही. देवाभाऊने ते ओळखलेलं आहे, त्यांना त्याचा परिचय आहे, त्यांनी त्याचा अनुभव घेतलेला आहे, ते तितके संयमी आहे आणि म्हणून आपण देखील त्या पद्धतीने वागलं पाहिजे. मला कौतुक करायचं आहे ते मीडियाचं. मीडियाने देखील हे इतकं वाजवलं पाहिजे की मीडियाशिवाय पर्याय नाही, कारण मीडियाने ठरवलं तर मीडिया काहीही करू शकते, चांगला वाईट नाही म्हणत मी. म्हणून त्यांनी देखील इथे मोठा सहभाग, सकाळी आले तर मला आतमध्ये येता येत नव्हतं, एवढे पत्रकारांनी एवढे त्या ठिकाणी यूट्यूब चॅनलवाले होते आणि तीच प्रसिद्धी संपूर्ण महाराष्ट्राभर जाऊ दे आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या माणसाने जर असे कॅम्प घेतले तर खूप लोकांना त्याची तसल्ली मिळेल आणि त्यांची दुवा तुम्हाला कधीच कमी पडणार नाही. जो मी जेव्हा सतराला मरताना परत आलेली आहे, स्मशानभूमी सजवली होती, त्या ठिकाणी मला माझी डेड बॉडी आणायची होती, मुंबईवरून ती डेड बॉडी येणार होती, परंतु तुम्हाला सांगते का शेवटच्या क्षणी मी मला जीवन मिळालं. मी सांगते की ते जीवन मिळालं ना, ते पैशाने नाही मिळालं. हॉस्पिटल किती मोठं होतं, डॉक्टर ते डॉक्टर सुद्धा घाबरले होते, पहिले दहा लाखामध्ये अशी एखादी केस असते. त्यामुळे ही केस दवा से नहीं दुआ से दुआ से बची है आणि म्हणून तुमच्या सर्वांचा दुवा सदैव आमच्या पाठीशी राहू दे. ज्या देवस्थानामध्ये आज बावीस वर्ष सल्लागार म्हणून काम करते, या वर्षी देखील आपण सव्वा दोन कोटीचा रस्ता आता काम चालू आहे केलेला आहे. दरवर्षी हे सगळं उभं करत असताना आमची असणारी इथली बॉडी, अध्यक्ष, सर्व असणारे डायरेक्टर, सल्लागार सगळ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी काम होत असतं. एकावन्न एकावन्न लग्न दादा या ठिकाणी होतात आणि म्हणून आणि लोकांचा विश्वास आहे, कार्यमालक इथे आला की तो जाईपर्यंत नवरा असो नवरी असो सगळ्या पाचही जिल्ह्यातून मुंबईपासून लोक इथे येतात कमी पैशात. आणि जेवण तर इतकं सुंदर असतं दादा की असं जेवण सगळीकडे आम्ही फिरून येतो, पाच पकवान नाही खात, पण इथली स भाजी आणि डाळ भात आम्हाला इतका आवडतो की जेवायला आम्ही इथे येतो अडीच वाजू, तीन वाजू, चार वाजू आणि राजूला सांगतो बाबा पटकन आम्हाला दे. म्हणजे या ठिकाणी देखील सेवा करणारे सगळे सेवाभावी माझे कर्मचारी म्हणजे माझे सगळे इथे काम करणारे आणि इथलं डायरेक्टर बोर्ड, इथले सगळे ज्यांनी हा हॉल आम्हाला या ठिकाणी करून दिला, लगेच सांगितल्याबरोबर एकाही क्षणाचा एकाही क्षणाचा विलंब नाही केला, त्यांचे देखील आभार मानते.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.